नमस्कार मित्रांनो, आज सर्व TAIT 2025चे ॲस्पिरंट्स कसे आहात? तुमच्या हक्काच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एक असा प्रश्न सोडवणार आहोत जो खरंच तुमच्यापैकी अनेकांच्या मनात सध्या फिरतो. परंतु आजचा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल किंवा एकही डॉक्युमेंट मिसिंग असेल तर सिलेक्शन कॅन्सल होऊ शकतो का, तर याबद्दल मी एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल करून दिलेला आहे. तो व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि काही डाऊट असतील तर त्या संदर्भात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी प्रत्येकालाच उत्तर देतो आणि त्यांचं कन्फ्युजन दूर करतो. तर आवर्जून तो व्हिडिओ एकदा नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून मला सतत एकच प्रश्न येतोय, सर माझं B.Ed. First year complete झालं आहे, आता सेकंड इयरची एक्झाम दिली आहे, पण रिझल्ट आलेला नाही. मग माझे मार्क्स MSCE पुणेच्या वेबसाईटवर कोण अपलोड करणार, मी की माझं कॉलेज? काही जण म्हणतात सर कॉलेज करेल, काही जण म्हणतात नाही स्वतः करायचं असतं, काही जण तर असंही म्हणतात दोघांनीही करायला हरकत नाही. पण खरी गोष्ट काय आहे, नेमका नियम काय सांगतो आणि जर हे मार्क्स वेळेत अपलोड झाले नाहीत तर तुमच्या टेटच्या रिझल्टवर कसा परिणाम होतो? आज आपण हे सर्व स्टेप बाय स्टेप अगदी लाईव्ह एक्झाम्पलसह समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला काही रिअल लाईफ एक्झाम्पल सांगणार आहे ज्यातून तुम्हाला किती मोठं नुकसान टाळता येईल ते कळेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला याबद्दल जे पण डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि जितकं होत असेल तितका हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम या सगळ्या कन्फ्युजनचं कारण समजून घेऊया. टेट एक्झाममध्ये तुमचे स्कोर जरी कितीही चांगले असले तरी फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचा B.Ed किंवा D.El.Edचा अकॅडमिक रेकॉर्ड पण जोडला जातो. जर तुम्ही अपियर स्टुडंट असाल, म्हणजे तुमचं B.Ed किंवा D.El.Ed पूर्ण झालेलं नाही पण तुम्ही एक्झाम दिली आहे, तर MSCE पुणेला तुमचे फर्स्ट इयरचे मार्क्स तरी हवेत. हे मार्क्स MSCE पुणेच्या डाटाबेसमध्ये नसतील तर तुमचा टेट रिझल्ट इन्कम्प्लीट दिसेल, मेरिट लिस्टमध्ये नाव येणार नाही आणि पुढची प्रोसेस थांबेल. म्हणजेच मार्क्स अपलोड हा फक्त औपचारिकता नाही तर तो तुमच्या सिलेक्शनचा पाया आहे. आता हा फेमस फॉर्म पाहूया, B.Ed किंवा D.El.Ed appear student information form. हा फॉर्म MSCE पुणेच्या ऑफिशियल वेबसाईटवर tait 2025 सेक्शनमध्ये दिलेला आहे. आता फॉर्ममध्ये काय काय विचारण्यात येते तर तुमचं last name, first name, middle name, पण नाव जसं मार्कशीटवर असेल तसंच भरायचं असतं. मोबाईल नंबर, आणि हा मोबाईल नंबर परमनंट असावा आणि ॲक्टिव्ह असणे फार महत्त्वाचे आहे, कारण जे पण नोटिफिकेशन तुम्हाला टेटकडून येईल ते याच मोबाईल नंबरवर येईल.
आता एक्झाम टाईप, B.Ed किंवा D.El.Ed ज्यामध्ये तुम्ही अपियर आहात तो सेक्शन तुम्ही इथे चूज करायचा असतो. TET exam registration number, TET exam roll number, result date या ठिकाणी फर्स्ट इयरचा रिझल्ट डेट द्यायचा. B.Ed किंवा D.El.Ed result pass marksheet या ठिकाणी तुम्ही जो पण कोर्स करताय त्याची इथे मार्कशीट अपलोड करायची. आणि इथे एक महत्त्वाचा मुद्दा येतो, रिझल्ट पास मार्कशीट लिहिलं असलं तरी अपियर स्टुडंटसाठी फर्स्ट इयर मार्कशीट पुरेशी आहे. याचाच अर्थ असा, सेकंड इयरचा रिझल्ट लागलेला नसेल तरी तुम्ही फर्स्ट इयरची मार्कशीट अपलोड करू शकता. आता मुख्य प्रश्नाबद्दल बोलूया. कोण अपलोड करणार याचं उत्तर दोन पद्धतींमध्ये आहे. केस 1, कॉलेजकडून अपलोड केलं तर काय होणार? काही कॉलेजेस अजूनही विद्यार्थ्यांचे मार्क्स एकत्र करून MSCE पुणेला पाठवतात. यात विद्यार्थ्यांना काहीच करावं लागत नाही, पण यामध्ये रिस्क आहे. कॉलेजने डिले केला तर डाटा जाईल लेट किंवा विसरले तर तुमचंच नुकसान होणार. आता केस 2 बघूया. स्वतः अपलोड केलं तर MSCE पुणेने इंडिपेंडंट पोर्टल दिलेला आहे. यात विद्यार्थी स्वतः आपले मार्क्स अपलोड करू शकतात. आता स्वतः अपलोड केलं म्हटल्यावर कंट्रोल पूर्णपणे तुमच्या हातात असणार. सबमिशन पण लगेच होतं आणि कोणाची वाट पाहण्याची पण गरज नाही. माझं पर्सनल सजेशन जर तुम्हाला हवं असेल तर मी हेच सांगेन, जर पोर्टल उघडं आहे आणि तुम्हाला माहिती आहे तर स्वतः अपलोड करा, कारण आपलं करिअरची जबाबदारी ही शेवटी आपलीच असते. चला आता प्रॅक्टिकल डेमो स्टाईलमध्ये स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघूया. MSCE पुणेची ऑफिशियल वेबसाईट उघडा. tait 2025 सेक्शनवर क्लिक करा. B.Ed or D.El.Ed appear student information link उघडा. सगळी माहिती जशी आहे तशी भरून घ्या. नाव मार्कशीटप्रमाणे, रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर नीट तपासून टाका. तुमची फर्स्ट इयर मार्कशीट स्कॅन करा किंवा क्लिअर फोटो घ्या. फोटो हा PDF किंवा JPG चालेल, पण क्लिअरिटी हवी. चूज फाईलवर क्लिक करून फाईल अपलोड करा, सबमिट करा. आता स्क्रीनवर कन्फर्मेशन मेसेज किंवा रेफरन्स नंबर येईल, तो सेव्ह करा. आता ही प्रोसेस करत असताना नेट स्लो असेल तर चुकूनही रिफ्रेश करू नका, नाहीतर डेटा इरेज होईल. हवं असल्यास स्ट्रॉंग इंटरनेट असेल अशा ठिकाणी जाऊन ही प्रोसेस कंप्लीट करावी. साहजिकच आहे, बऱ्याच जणांकडून काही कॉमन चुका तर होणारच. ब्लरी फोटो अपलोड. कधीही फोटो अपलोड करताना 2-3 वेळा फोटो चेक करावा की फोटो ब्लर तर नाही, आणि जर चुकून तुम्ही ब्लरी फोटो अपलोड केला तर रिजेक्ट होण्याचे भरपूर चान्सेस आहेत. चुकीचा रोल नंबर. रोल नंबर पण दोन वेळा तपासा की बरोबर आहे की नाही. चुकीचा रोल नंबर आढळला तर डेटा मिसमॅच होतो. सेकंड इयर इंटरनल मार्क्स टाकणे. बऱ्याच विद्यार्थ्यांना असा गैरसमज होतो की आपण फर्स्ट इयरचे मार्क्स टाकण्याऐवजी सेकंड इयरचे इंटरनल मार्क्स टाकले तर आणखी फायदा होईल, पण असं काही होत नाही. उलट असे केल्यास ते इन्व्हॅलिड होतं. म्हणून फर्स्ट इयरचीच मार्कशीट आणि मार्क्स अपलोड करावे. Late submission.
काही विद्यार्थी असं करतात की भरपूर वेळ आहे, करू वेळेवर असा विचार करतात आणि लेट होऊन जातात. मग काय, लेट झालं आणि पोर्टल बंद झालं तर? आणि एकदा पोर्टल बंद झाल्यावर काहीच करता येणार नाही, शिवाय रिग्रेट आणि रडण्याव्यतिरिक्त. म्हणून जे पण कराल ते लवकरात लवकर करा आणि या चुका टाळा. काही विद्यार्थ्यांचे कॉमन प्रश्न घेऊयात. प्रश्न पहिला, मी सेकंड इयर एक्झाम दिली पण रिझल्ट नाही, चालेल का? तर हो, फर्स्ट इयरचे मार्क्स पण चालतील. दुसरा प्रश्न, कॉलेजने अपलोड केलं आहे, मी सुद्धा करायला हवं का? सेफ राहायचं असेल तर तुम्हीही करा, डुप्लिकेट डेटाचा प्रॉब्लेम नाही आहे. मार्क्स अपलोड नाही केले तर मात्र तुमचा रिझल्ट इनकम्प्लीट दाखवेल आणि मेरिट लिस्टमध्ये नाव येणार नाही. म्हणून मित्र आणि मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, मार्क्स अपलोड हा छोटा स्टेप आहे, पण सिलेक्शनसाठी तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कोणावर अवलंबून न राहता स्वतः फॉर्म भरून अपलोड करा. 5 मिनिटांचं काम आहे, पण तुमच्या फ्युचरची गॅरंटी तुमच्याच हातात आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. आपले आणखी काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा, मी तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.